Welcome student. Today we have learned about writing familiar or related words with the given clues or pictures. दिलेल्या सूचनांनुसार संबंधित शब्द लिहा. या घटकामध्ये आपण दिलेले शब्द जे आहेत त्या शब्दाशी रिलेटेड ऑर familiar वर्ड्स पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला काही क्लूज ऑर पिक्चर्स, काही आपल्याला क्लुप्त्या किंवा शोधण्यासाठी संबंधित शब्द किंवा पिक्चर्स दिलेले आहेत. आधी त्या घटकाशी संबंधित काही प्रश्नांचा आज आपण आढावा घेऊया. Question number 1, if cup saucer then key what? Option number 1 house, second door, third lock, fourth iron. या ठिकाणी कप बशी आहे तर चावी किल्ली म्हणजे काय असेल असं विचारलेलं आहे. तर हाऊस घर होणार नाही, डुअर नो, लॉक आयर्न इस्त्री. की, की मीन्स चावी आणि की असते लॉक, लॉकला कुलपाला असते की. मग option number third is right. Second is choose the word that is not related to the sky. Sky म्हणजे आकाश या शब्दातील संबंधित नसलेला शब्द कोणता आहे असं विचारले. First is star, second is cloud, third is sea, fourth is sun. Star चांदण्या, क्लाउड्स ढग, सी समुद्र, सन सूर्य. There is not related to the sky. स्कायशी संबंधित नसलेला शब्द शोधायचा आणि तो शब्द आहे सी, समुद्र. बाकीचे जे तीन शब्द आहेत स्टार, क्लाउड्स अँड सन हे स्कायशी रिलेटेड आहेत, म्हणून ऑप्शन नंबर थर्ड सी हे उत्तर. Third is choose the correct option for the given picture. आपल्याला दिलेल्या चित्राकरता योग्य पर्याय निवडायचा आहे. दिलेले जे चित्र आहे त्या चित्रासाठी आपल्याला योग्य असा पर्याय जो आहे तो पर्याय निवडायचा आहे. Option number 1 door, second gate, third gate, fence. चित्र जे आहे, पिक्चर आहे, this picture, this is a gate. आणि ते gate, door, gate, gate, fence.
हे जे गेट आहे ते गेट आहे GATE, gate means फाटक. कोणतीही इमारत असेल, शाळा असेल, एखादं सभागृह असेल, त्याच्याशी समोर जे असतं ते गेट असतं. मग option number third, gate is correct. GATE, gate. Fourth question is choose the word that goes with rice. Rice, तांदूळ या शब्दाशी संबंधित असणारा जुळणारा शब्द कोणता आहे? फर्स्ट ब्रेड, घी, दाल, वीट. ब्रेड, घी, वीट तिन्ही जे शब्द आहेत ते राईसशी संबंधित आहे. दाल राईस असं आपण म्हणतो, म्हणून option number third dal is correct option. आजच्या या घटकामध्ये familiar or related words हे आपल्याला जे क्लू किंवा पिक्चर दिलेले आहे त्याच्याशी रिलेटेड असलेले शब्द आपण पाहिले. Thank you.